किसन्या, आता कसं रे किसन्या, काकानं तर माझ्या आईले फोन लावला आणि तुझ्या आईले फोन लावला. अं, आता तर माझी आई मला चांगली मारते. पाय ना तू, माई पहिलेच म्हणे की पिंकी, सायकल चालू नको. मी ऐकलं नाही. मी जराशी सायकल चालवली रे किसन्या, मी सायकल खराब झाली.
अ पिंकी, माझ्या आईला तर फोन लावला त्या काकानं, आता माझी आई बी तर अ, येऊन राहिली. मग आता मग माझी आई बी मला किती बोलते. माझे बाबा देतच नाहीत पैसे. पाय ना आता माझे बाबा म्हणतात की अ, जाय कामाला आणि पैसे आण, तू तरी पोरगी आहे, तुला पैसे भेटतील. पण पोराला तर पैसे भेटतच नसतात, पोराला डायरेक्ट कामालाच पाठवतात.
अरे पिंकी, कृष्णा, अरे तुमच्या आईला सांगा लागीन ना बेटा. हा, तुमच्या आईला सांगाच लागीन दोघांच्या की सायकलले काय झालं काय नाही. हा, टेन्शन नका घेऊ. अं, मी बोलतो बरोबर तुझ्या आईसोबत. पिंकी, रडू नको.
बाबा भाऊ, काय झालं बाबा सायकलले? काय झालं मनोहर भाऊ?
अरे आल्या का बाई तुम्ही? या या. अं, बरं झालं आले. अरे म- बाई, हे दोघांचे सायकलचे हे आपलं जसं ट्यूब फाटलं तर ट्यूब बदला लागते बाई ते.
ओ my हो भाऊ, आणि सायकलला आता ट्यूब टाकलं मागच्या महिन्यात आणि ट्यूब फाटलं माय बाई. हा हा, म्हणजे अं, कुठे गेलती ना सायकल घेऊन पिंकी? हा, सायकल घेऊन कुठे गेलती तू? त्या जंगलाने गेलती का वा?
आई, नाही नाही, मी तर रस्त्यावर चालून राहिली होती. मला काय माहित कसं काय तू पाडलं तर.
अरे बापरे देवा. अ किसन्या उभाऱ्या वानाच्या, तुला म्हटलं ना सायकल चालू नको म्हणून. हा, म्हटलं तुला सायकल चालू नको. हा, ट्यूब फाटलं. आता कुठून रे पैसा? मी ते बाप देत नाही म्हटलं मला पैसे. आता काय तिकडे तोंड करून उभा राहिला, इकडे तोंड राहिला.
अ, बाई बाई तुम्ही की जास्त बोलू नका लेकराईले. कसं असते बाई, आता सायकल आहे, खराब होतच असते. तर रस्त्यानं काटे असतात, काही कोणी खिडे असतात, काही ना काही काचं असतात. तर कशात ना कशात काही ना काही झालंच असेल. त्या लेकराला का मुद्दाम पण केलं का बाई? हा बा, व्हायचं असलं तर होतेच. एवढं काही मोठं नाही आहे ना. हा, ट्यूब टाकलं की झालं.
पण भाऊ, ट्यूब नाही बदलू शकत ना, सध्या परिस्थिती नाही ना आमची. तुम्हाला माहिती आहे घराला किती पैसा लागून राहिला भाऊ. हा, गरीब लोक हा आम्ही आता. अं, भाऊ, असं करा ना, ते ट्यूब असं चिठ्ठी लावून चिठ्ठी लावून होते ना भाऊ, ते चिठ्ठी लावून देऊन द्या ना तेवढं. हो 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 मनोहर भाऊ, अं, ते चिठ्ठी लावून होतच ते ट्यूब. अं, ब- कृष्णा बाबा ना एक खेप आणलं होतं, तसं द्या बरं करून मला चिठ्ठी लावून. अं, मग पाहिन मी पुढचं पुढे अजून काही बदला वाटलं तर मग तुमच्याच जवळ बदलीन.
अ, बाई चिठ्ठी लावून तर होते म्हणा, पण ते कसं मग असं परमळ नाही राहत. मग तुम्ही म्हणता देतो बा मी, माझ्या काय काम असते.
हो द्या ना भाऊ, द्या ना. अं, तात्पुरतं चालू होईन की नाही, मग बदलतो मी लागलं तर. हा बा, मग बदल बदलाच लागते मग सध्या की नाही, जसं अडचण आहे पैशाची म्हणून म्हटलं.
अ, बरं, काही हरकत नाही ना बाई, मग मग तसं करून देतो मग.
अं, म्हणजे काका, ते कमी पैशात होते का मग? अं, तरी जास्त पैसे लागत नाहीत काय?
अं, हा काका, अं, ते जास्त पैसे लागत नसतील तर मग तसंच करून द्या. अ पिंके, हा आता मोठी हुशार काय मार राहिली ते. हा, पैसे लागत नाहीत का असं नाही का? तुला पहिले म्हटलं तर ना मी ना सायकल काढू नको म्हणून घराच्या बाहेर. चालली मोठी आता लई असते हे करून राहिली, असं होते काय तसं होते काय, टेंबलून राहिली. किस नाही, तू फक्त घरी चाल, फक्त घरी चाल तू. तुला सायकल काय बाबू काही देत नाही आता. सायकल दे, मी आता कुलूपच लावून ठेवतो हेन पायी पायी.
सांग बाई, या बेवकूफ माणसाची खरंच कमाल झाली बाई, खरंच कमाल झाली या बेवकूफ माणसाची. मी इतक्या इतक्या हं, लडू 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 गिरायक आणले, हा तोंडातला घास हा आता गमावते बाई. काय अक्कल काय आली त्या बाहेर होल हो मिळवते, त्या बाहेर हुशार दिमाखाच्या आहेत पाय ना, चिठ्ठी लावून करून दे म्हणते, म्हणते काय आहे पन्नास पन्नास रुपयात करून मागतात त्या. हा तर अडीचशे अडीचशे तीस तीस रुपयात गिरायक होत नाही. अक्कल आहे टकले रे. थांब आता मला जरा घेईन. आ, आ, आल्या का माय दोघी जणी आल्या काय? झाली काय सायकल चांगली झाली?
अ, तू तू कशी काय आली इथं? तुला काय घरी कामधंदा आहे की नाही म्हटलं? हा
पाय हात टाकल्या वानाचा, मी याच्या फायद्यासाठी येतो आणि हा लागे मला डोईन घे करते. हा काय बी अक्कल माणसाला की अक्कल उशी बी. आ, <laughs> आ, नाही आली मी अशीच इकडे म, शांताबाईच्या घरी गेली होती, तर तसं मला दिसलं आहे दोघी जणी, अ, म्हणून आली मी. अ, झाली का सायकल? अ, मला दिसले लेकरं, मग काय तर सायकल खराब झाली यायची तर आम्हीच पाठवले लेकराईले. म्हटलं जा काका द्यात म्हटलं बराबर करून सायकल. अ, लय खर्च आहे का सायकल? लय खर्च आहे वाटते नाही?
हो ना बिचारे मंगला, ट्यूब फाटलं म्हणतात भाऊ, अं, ट्यूब टाका लागते म्हणतात, दोघं दोघं सायकल सारखंच झालं म्हणते. तर भाऊले म्हटलं तसं चिठ्ठी लावून द्या म्हटलं, आता सध्या कसं पैसे नड आहे ना आम्हाला, तर चिठ्ठी लावून द्या म्हटलं, मग अं, टाकू म्हटलं पुढच्या महिन्यात.
अ, नाही हो, अहो पद्मा, अ चिठी लावून नसते होत ते. हे बाय चिठी लावून नसते होत, अ चिठी बातच निघून जाते ना ते, चिठी बातच निघून जाते ते, आणि जास्त खर्च येते मग. ट्यूब संग टायरी फाटलं तर काय करशील नाही बाई? नाही नाही थुकेल थुक नको लावू. अबे काम करा कसं पक्कच करा परमनंट आहे की नाही? ते थुकेल थुक लावून काय फायदा आहे? अबे, आता पन्नास पन्नास रुपये देशील आणि अजून तुला द्यायला लागतील मग समजा. असं काय जर फाटलं तर मग काय कामाचं, हे पन्नास बी गेले. मग म्हटलं कसं पक्कच काम करून घे. अं, काय चिठी लावून बिटी लावून होते काय कुठे काय बी.
अहो नाही हो मंगला, करूच ना. अरे मी तर सायकल चालू देत नाही आता, तीच नाही सायकल ठेवून देतो मी, पण कसं ते बंद सायकल काय घरात ठेवा म्हटलं, म्हणून जसं म्हटलं करून द्या. आणि भाऊ म्हणतात ना होते म्हणून, हा भाऊ म्हणतात होते, मग तसंच करून द्या म्हटलं.
असं काय अं, म्हणतात का हे पिंटीचे बाबा होते म्हणून? हम्म, असं काय कप्पा आहे माया, खऱ्या माणसाला उलशी कक्कल नाही ना माय बाई, उलशी कक्कल नाही माणसाले, बेवकूफ माणसाले. आता डॉक्टर पाशी गेलं डॉक्टर सोडते का? खरं खरं कापते तो. मग या माणसाला अक्कल आहे काय? एखादा म्हणता नाही बाई होतच नाही होतच नाही, करत करतच नसतं. एकच दुकान सायकलचं गावात जग मरून करावं लागलं असते बाई. हा माणूस त्याच्या पहिले कुळ्या मारते. हा लोकांचा विचार करू करूच गेला हा टकल्यावानाचा. अरे आपला विचार करणं, आपल्या पोरगा आहे ना एक ती शाळेत जाते ना, किती खर्च आहे शाळेचा. हा लाज आहे माणसाले. मग एवढा विचार आहे माझ्या घरचे काम धंदे सोडून मेरे गिरायक आणून दिले, यानं हातची गिरायक गमावले. आता बाय शातीर दिमागावाले ते काय ऐकतात आता. आता दी म्हणा लाव चिठ्ठी, उशी टकलेला लावजो म्हणा आता. मनीषाचे बाबा तुम्हाला काही चिंता गिंता आहे की नाही म्हटलं पोरीच्या लग्नाची? हां झालं आता तेवीस वर्षाची झाली ना मनीषा, आता का लहान राहिली का ते? अं, लग्नाचं वय आता तिचं आहे, बरोबर आहे लग्नाचं वय. आता बस झालं शिक्षण, आता नाही शिकवायचं, आता तिला जाऊ दिलं नाही मी इंदोरले. अं, बस झालं म्हटलं आता, आता बस पेपर दिले ना आता, आता बस आता बस रिझल्टच लागायचा बाकी आहे. आणि तिचे सर्व कोर्स पण झालेले आहेत. मग आता कायची वाट पाहून राहिले तुम्ही? आता पा पाहणं चालू करसान तर बरोबर अं, चो- लग्न चोवीस पंचवीस वर्षाची होऊन जाते ती.
अरे मला सगळा जागीक सगळा आहे, सगळी चिंता आहे मले, मला माहित आहे. आणि कसे विचार आहेत तुये? हा एका शिक्षकाची बायको आहेस तू आणि तू इतकी खालचे विचार आहेत तुये. ही बस झालं मग शिक्षण आता तिची इच्छा आहे शिकायची, शिकू दे ना तिले, अजून पुढे शिकू दे तिले, काय काय शिकायचं आहे शिकू दे तिले, मी शिकायला तयार आहे ना तिले. अं, लग्न करून काय इतक्या लवकर? अशी कोणती ते झाली तीस पस्तीस वर्षाची, आता बावीस तेवीस वर्षाची पोरगी म्हणजे काय मोठी होत असते काय? शिकू दे तिले, शिकायचं आहे तर तिच्या मागं नको लागू लग्नासाठी तू आता.
मनीषाचे बाबा जास्त वय बरोबर नाही होऊ दे ना पोरीच्या जातीचं. क- आता आजकाल जग बरोबर नाही राहिलं. आपलं लेकरू लय चांगलं आहे, पण समोरचं चांगलं असते काय? हां, आता आपली पोरगी इंदोरला राहिली, एवढी मोठ्या सिटीत शिकली माझ्या भावाच्या घरी, पण चांगली होऊन निघाली. आपले लेकर दोन्ही चांगले निघाले, त्याबद्दल काही वांधा नाही. आता आजकाल जगात किती काय काय चालू आहे, किती काय काही ऐकायला येते, तर माझी छा छाती धडधड धडधड करते. असं वाटते अं, त्या लोकांचं पण आपल्याही पोरीनं कमी जास्त केलं तर आपल्याला गावात तोंड काढायला जागा राहणार नाही. मग त्यापेक्षा पहिलेच आपण आपल्या ह्याच्यात केलं बरं राहते. आणि जास्त वय होऊ दे नाही, बरोबर नाही ना, सगळा चेहरा खराब होते. कशाले? अं, काही नाही, अं, झालं ना शिक्षण शिकलं ना ते, अं, बस झालं आता, आता बस झालं बरं. आता तुम्ही पाहुणे पाहणं सुरू करून द्या.
हे पाय, मले माया पोरीवर पूर्ण विश्वास आहे म्हटलं, समजलं ना? माई पोरगी त्या लाईनची नाही आहे. जगात काय चालू आहे काय नाही मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मला माझ्या संस्कारावर आणि माझ्या लेकरावर पूर्ण विश्वास आहे, समजलं ना तुले? माई मनीषा आणि माया अजय कधीच वाईट मार्गाला जातील नाही.
अहो तसं नाही म्हणत मी, तुमचे लेकर माय लेकरं नाहीत का ते? मला विश्वास आहे त्याच्यावर. पण आता कसं आहे, शेवटी लेकरू आहे, कोणाच्या सांगण्यानं कोणाच्या पाहिल्यानं सांगा वांगीनं किंवा देखादेखीनं जर काही कमी जास्त झालं तर काय करसान? पण झालं ना आता तिचं लग्नाचं वय, ते काय लहान आहे का आता? तेवीस वर्षाची पोरगी लहान असते काय? मी तर लग्नात अं, एकोणीस वर्षाचीच होती.
तुझा काळ अलग होता मोना, आपला काळ अलग होता. आता तो काळ राहिला नाही. आता आता या या जगात शिक्षणाशिवाय दुसरं काहीच नाही आहे. आणि मी एक शिक्षक आहे आणि माया लेकरं शिकलं नाही तर काय अर्थ आहे? लोक काय म्हणतील, ते स्वतः शिक्षक आहे, त्याचे लेकरं अडाणी. नाही नाही, मी बरोबर करतो, मला विश्वास आहे मनीषावर. जोपर्यंत ते म्हणत नाही लग्नाचं तोपर्यंत मी तिच्यावर जबरदस्ती लग्नासाठी करत नाही.
आता का तोंडानं म्हणीन का पोरगी मला लग्न करून द्या? बापारे तोंडानं म्हणीन काय? एवढे खालचे संस्कार आहेत का आपले की आपली पोरगी तोंडात म्हणीन मला लग्न करून द्या? हा, कोणतं लेकरू तोंडात म्हणते का मला लग्न करून द्या बापाले? तर माझ्या बापाला समजायला पाहिजे लेकरू वताला की लग्न करावं लागते म्हणून. हां, तोंडानं कशी म्हणीन ते पोरगी की मला लग्न करून द्या बाबा?
मी करतो, मी बरोबर करतो सगळं. तू फक्त शांत राह, शांत राह. तू कुठे गेली मनीषा, कुठे गेली?
मम्मी पप्पा, आ काय काय ग मम्मी, काय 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 गोष्ट करू राहिली पप्पासोबत तू? काय गोष्ट करू राहिली होती तू माझ्याबद्दल? मी सर्व ऐकलं मम्मी. मनीषा काय ऐकलं, काय ऐकलं तू ना? हां काय ऐकलं तुला? शिवाय देऊन राहिली होती का मी? शिवाय देऊन राहिली होती तुला? ऐकलं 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 करून राहिली तर तुझ्या लग्नाचा विषय चालू होता माहिती आहे ना तुले? आता लग्न करायचं म्हटलं तेव्हा बाबाले तुझं अं, झालं आता तू बावीस तीस वर्षाची झाली, तू तू काही लहान नाही राहिली आता. हे बघ मम्मी, मला लग्न नाही करायचं आहे, समजलं ना तुला? मला शिकायचं आहे पुढे, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. पप्पा सांगा ना पप्पा, हिला हिला काय प्रॉब्लेम आहे माझ्या लग्न लग्न करत राहते माझं, हिला काय आहे? हां, हिच्यासारखं का मला पण नाही करते का ही? लग्न करायचं नुसतं मुलं हे करायचे आणि झालं बस, तेवढंच आहे का लाईफमध्ये करायसाठी? किती मोठं जग आहे, किती मोठं काही करायसारखं आहे. आणि म- मला खूप काही करायचं आहे पप्पा माझ्या जीवनामध्ये. तुझं लग्नच नाही करून बसायचं आहे आणि लग्न झाल्यानंतर माझ्या पायावर तर तू बेळ्या टाकणार आहे का मम्मी? हां, काय करू शकणार आहे मी लग्न झाल्यावर? मला बस एक दोन मुलं होतील आणि जो संपलं माझं आयुष्य. आणि ते- तुझ्यासारख्या मुलांना मला शिकवावं लागेल आणि मग मी म्हातारी होऊन मरून जाईल, बस एवढंच आहे ना? नाही नाही, मला तसं काही करायचं नाही आहे. प्लीज मम्मी, मी तुला नाही म्हटलं का लग्न करायचं? मी करेल लग्न, पण माझ्या मनात आलं तेव्हा करेल. मला लग्नासाठी तू जास्त हे करू नको बरं मम्मी. अजयच लग्न करून टाक तू, अजयचं करून टाक, म- मला नाही करायचं लग्न.
अजयचं लग्न? अजय त्यापेक्षा लहान आहे मनीषा दोन वर्षानं. अजयचं लग्न कसं करणार आहे मी? वीस वर्षाचा आहे फक्त अजय. मग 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 कशाला म्हणते मला, मग मला कशाला म्हणते? अन तसं पण तो तुझ्या मुलाला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे शिक्षणामध्ये, बघितलं मी बघितलं, जास्त इंटरेस्ट आहे लग्नामध्येच आहे, तर त्या त्याचं करून टाक तू लग्न, तो होच म्हणेल, मला पूर्ण गॅरंटी आहे. जसं पण लग्नासाठी उतावळा झालेला आहे तुझा मुलगा, अन ते त्यालाच कर, त्याचं कर तू लग्न, सुनान तुला, मला नको करू तू, मला इंटरेस्ट नाही आहे लग्नामध्ये. पाहिलं पाहिलं मनीषाचे बाबा, हां कशी बोलते मनीषा, पाहिलं की नाही तुम्ही? अजयचं लग्न करून टाक म्हणते, अं, लग्नासाठी हे झाला म्हणते तो, काही बोलते तोंडात आलं ते काही बोलत राहते. मग तो अजय किती लहान आहे अजून, त्याला काही कशा नोकरी नाही काही नाही, त्याचं लग्न कसं करू मी?
बरोबर तर बोलली ते, बरोबर बोलली. काय चुकीचं बोलली? हा काय चुकीचं बोलली? बरोबर बोलली. तिला नाही लग्न करायचं, तुम्ही तिच्या मागे लागू नका लग्न करायसाठी. मी बरोबर करतो तिचं काय करायचं ते. फालतू हे नका करू तुम्ही, घरात वाद नका वाढू आता. नाही म्हणते ती लग्न करायचं, मग कशाला मागे लागली तिच्या?
बाप लेकी दोघे सारखेच आहे तुम्ही, जा काही करा, मरे काही करा लागत नाही, दुसरं डोक्यावर घेतलं तुम्ही पोरीले. आता काय लग्नाचं वय नाही आहे का तिचं? हां झाली ना बावीस तेवीसची, काय लग्नाचं वय नाही आहे काय? काय चुकीचं बोलली का मी? पप्पा पप्पा मम्मीला बहुतेक राग आला पप्पा माझ्या बोलण्याचा, पण तुम्ही सांगा पप्पा, मी बरोबर आहे की नाही, बरोबर आहे की नाही? मला खूप काही शिकायचं आहे पप्पा, मला खूप काही शिकायचं आहे, माझे काही स्वप्न आहेत ते मला पूर्ण करायचे आहे आणि मला माहीत आहे तुम्ही माझ्या पाठीशी आहे आणि माझे स्वप्न इथेच पूर्ण होणार आहे पप्पा. अं, लग्न केल्यानंतर कोणती मुलगी शिकू शकली पप्पा आजपर्यंत? कोणती मुलगी शिकू शकली? तोच काळ आहे, ते जग आहे सर्व तेच आहे. मला माहिती आहे लग्न केल्यानंतर मी कोणाची तरी सून होणार आहे, कोणाची तरी बायको होणार आहे पप्पा. एवढी आझादी मला मिळणार आहे का? त्यांच्या पण अपेक्षा माझ्याकडून राहतीलच ना, एक सून म्हणून, एक बायको म्हणून, एका मुलाची आई म्हणून. मग मी त्यांचे स्वप्न पूर्ण करू का माझे करू पप्पा? मला मी लग्नासाठी नाही नाही म्हटलं तुम्हाला, मी लग्न करेल, पण जेव्हा मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहील तेव्हा तेव्हा करेल पप्पा मी लग्न. प्लीज पप्पा मम्मीला तुम्ही समजावून सांगा, मला लग्न करायचं नाही आहे इतक्या लवकर. आणि माझं वयच काय पप्पा, बावीस तेवीसचं काही वय राहते का? मी कुठे सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची झाली, सत्तावीस अठ्ठावीस मध्ये मी लग्न नक्की करेल. तुम्ही मम्मीला समजावून सांगा, माझ्या मागे लागू नको म्हणा. मम्मीने मला पाठवलं नाही पप्पा इंदोरला, आजपर्यंत मी एवढी मोठी झाली, कधी मी कधी तुमचं मा तुम- तुम्हाला कधी माझ्याबद्दल काही कंप्लेंट आहे का पप्पा? हां तुम्हाला काही ऐकू आलं का माझं? मामाने काही सांगितलं का तुम्हाला की मनीषा अशी, मनीषा तशी, मनीषाच्या मैत्रिणी खराब आहेत का काय आहे? मी कधी वा माझं माझं पाऊल पप्पा कधी वाईट मार्गावर मी जाऊ दिलं का? तुमचे संस्कार नाही माझ्या लक्षात होते ना पप्पा? मग मग मम्मीशी का माझ्या विश्वास ठेवत नाही आहे, का विश्वास ठेवत नाही माझ्यावरती? याच्यानंतरही पप्पा मी कधीच वाईट मार्गाला जाणार नाही आहे. मला फक्त स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि मला माहीत आहे तुम्ही माझी माझे स्वप्न पूर्ण करायला मला खूप मदत करणार आहे. बरोबर आहे की नाही पप्पा माझं? बरोबर बोलली की नाही मी?
हो बेटा हो, खरंच बरोबर आहे तुझं. मला पूर्ण विश्वास आहे बेटा तुझ्यावर. तू एका शिक्षकाची मुलगी आहे आणि तू तुझ्या बापाची मान कधीच खाली जाऊ देणार नाही. तू एका मुलीसाठी एक आदर्श म्हणून आदर्श तयार होणार आहे बेटा. तू कशीच पुढे जा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जे शिकायचं आहे ते शिक. तुझ्या मम्मीचं काय आहे, मम्मीला मी सांभाळून घेतो. काही लग्न बिग्न करावं लागत नाही. शिक, तुला काय शिकायचं आहे ते शिक बेटा. आजकाल पोरींना शिक्षण जरुरी आहे, जे शिकायचं ते शिक. त्या लग्नाचा विषय आला त्याच्यानंतर आम्ही कधीच घेणार नाही. जेव्हा तू म्हणशील तेव्हाच तू आम्ही लग्न करू.
Oh, thank you so much पप्पा, thank you so much. मला माहिती होतं तुम्ही माझ्या साईडने आहे. मला माहिती होतं पप्पा की तुम्ही माझे स्वप्न पूर्ण करण्यास मला खूप मदत करणार. खरंच thank you, thank you, खूप thank you पप्पा.